राज्यातील सीमा तपासणी नाके बंद करू नयेत, अन्यथा अंमली पदार्थांसह सोन्या चांदीची तस्करी वाढेल. तसंच सुरक्षेच्या नावाखाली सुरू असलेली नंबर प्लेट सक्ती सरकारनं मागे घ्यावी, अशी मागणी मनसे वाहतूक सेनेच्या शिष्टमंडळानं केली आहे. प्रादेशिक परिवहन अधिकारी संजय भोर यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातील सीमा तपासणी नाके बंद करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे सरकारच्या तिजोरीवर अतिरिक्त बोजा येणार आहे. त्यामुळे परराज्यातून अवैधरित्या अंमली पदार्थ, मद्य, सोन्या चांदीची तस्करी होण्याची शक्यता आहे. यासोबतच वाळू, सागवान, चंदन, जंगलातील लाकडं यांची तस्करी मोठ्या प्रमाणात वाढेल. गुंड आणि तस्करांकडून खुलेआम अशा अवैध साहित्याची तस्करी होऊ शकते. त्याला आळा घालण्यासाठी सीमा तपासणी नाके सुरू राहणं गरजेचं आहे. तसंच सध्या शासनानं घेतलेल्या निर्णयानुसार दोन हजार एकोणीस पूर्वीच्या दुचाकी, तीन चाकी आणि चार चाकी वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवणं बंधनकारक केलंय. या माध्यमातून व्यावसायिकांकडून सर्वसामान्यांची मोठ्या प्रमाणात लूट होणार आहे. नंबर प्लेट न बसवल्यास वाहनधारकांवर मोठ्या दंडाची कारवाई होणार आहे. वाहनधारक आधीच कर्जाचे हप्ते, विविध प्रकारचे दंड, घर खर्च यासह विविध त्रासामुळे भरडला गेलाय. त्याच्यावर आणखी सक्ती करणं अयोग्य होईल. हा निर्णय तात्काळ रद्द करावा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या वतीनं रस्त्यावरील आंदोलन छेडण्याचा इशारा मनसे वाहतूक सेनेच्या वतीनं प्रादेशिक परिवहन अधिकारी संजय भोर यांना देण्यात आला. यावेळी राज्य उपाध्यक्ष राजू जाधव यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.